हॅलो नमस्कार, मी मोनिका सोमनाथ दरगुडे आपल्या नवीन चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. कसे आहात सगळे? छान ना? छानच असले पाहिजे. कालपर्यंत आपला विषय असा होता की त्याने केस उपटली, सगळ्या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या आपण काल. तर आपण एक परत मला एक कमेंट होती की ताई केस व्यवस्थित दिसली नाही, तू कॅरीबॅगमध्ये दाखवली होती. तर मी ती केस एकदम क्लिअर दाखवते तुम्हाला आता. ह्या अशा बटा आहेत, ही केस ह्या पूर्ण बटा आहेत, ह्या ह्या पूर्ण माझ्या बटा आहे, पाहू शकता. ह्या पूर्ण अशा उपटलेल्या बटा आहेत. त्यावेळेस माझे केसांना मी मेहंदी वगैरे लावायची म्हणून पूर्ण रेड केस आहे, एवढी केस माझी. तर ही केस आहेत जी त्यांनी माझी उपटलेली आहे आणि ह्या केसांचं मेडिकल पण झालेलं आहे, त्यामुळं काही विषयच नाही आहे. खरं खोटं हे न्याय मिळतो प्रत्येकाला. तर आपल्याला एक अशी एक न्यूज कळाली, काल आपल्याला एक कॉल आला होता की तिचं तिच्या वडिलांचं नाव, तिच्या वडिलांकडच्या इकडचं नाव तिचं निलिशा दादासाहेब, हां दादासाहेब नेटके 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 तिच्या आईवडिलांचं आडनाव आणि तिच्या सासरचं नाव आहे निलिशा ससाने. अशी ही व्यक्ती आहे. तिचं सासर शिर्डी आहे आणि ती राहते नगरमध्ये. तर तिचा पण विषय असा आहे की तिचं पूर्ण खानदानच तसं म्हणावं लागेल, कारण जेव्हा ती माझ्या नवऱ्यासोबत राहते, सोमनाथ एकनाथ दरगुडेसोबत राहते, तर ती ती घरी पण असा हावभाव करायची असं मला काल कॉन्टॅक्टमध्ये कळलं. ऑलरेडी तिने पण तिच्या घरच्यांवर खूप साऱ्या केसेस केलेल्या आहेत आणि तिच्यावर पण तिच्या घरच्यांनी केसेस केलेल्या आहेत. ही मुलगी घरात पण अशी हावभाव करायची. तिचा नवरा मुंबई नाही तर पुणे असं जॉ फिरती जॉबवर असतो आणि तिची मुलगी एक सासरी असते, एक मुलगी तिच्याकडे असते. ही घरात पण असं धिंगाणा करायची आणि आईवडिलांची इथं राहायची. तिच्या ऑलरेडी बहिणीचं पण म्हणतात की डिवो आर्मीमध्येच होता तिचा पहिला नवरा, तिच्या बहिणीचा डिवोर्स झाला, त्याच्याकडून पोटगी घेते आणि पोटगी घेतली, एक रक्कम घेतली वाटतं आणि तिच्या बापाने परत दुसरं लग्न पण लावून दिले आणि आता हिच्या बापाने ह्या आर्मीवाल्या संघ राहायला लावले, म्हणजेच बी एस एफवाल्या व्यक्तीसंघ म्हणजे सोमनाथ दरगुडे संघ राहायला लावले. मग याचा अर्थ काय, तिचं घरातच ऑलरेडी धंदा हा विषयच असणार आहे. कारण विषय असा की ऑलरेडी तिच्या बहिणीचं पण डिवोर्स झाला आहे, पैसे घेतले त्या आर्मीवाल्याकडून आणि बहिणीचं दुसऱ्या जागी लग्न लावून दिलं आणि आता हिचं काय केलं आहे, ही पण तिकडं पैसेच मागती आणि राहती बी एस एफवाल्या संघ. म्हणजे आज माझ्या संसाराचं वाटोळं करून ती बी एस एफवाल्यासोबत राहते. ती पण अशी धिंगाणा करते. म्हणून सासू म्हणली असं कर लग्न मी देते सही. ती म्हणायची की माझा नवरा नालायक होता, माझा नवरा पित होता, पण तिचा नवरा अजिबात दारू पित नाही. तिचा नवरा यांनी धोका दिला उलट तिच्या नवऱ्याला. याची हिची लपडी बघून बघूनच नवरा म्हणला बाई तू घरातून बाहेर निघ. आज आपल्यापर्यंत ही गोष्ट काल कळाली आहे. आणि राहिलं माझ्या नवऱ्याचा विषय सोमनाथ दरगुडेचा, बी एस एफमध्ये कार्यरत करता करता कात्रजमधल्या एका मुलीसंग पण त्याचे अनैतिक संबंध झाले होते आणि त्या मुलीचे पण मला मेसेज वगैरे आले की ताई तुझा नवरा म्हणजे सोमनाथ दरगुडे एवढं फ्रॉड व्यक्ती आहे, त्यांनी शादी डॉट कॉमवर पण त्यांनी तीन वर्षापूर्वी पण नाव नोंदवलं होतं आणि पाच वर्षामध्ये पण नाव नोंदवलं होतं. मग याचा अर्थ मी याच्यासोबत राहत होते तरी पण शादी डॉट कॉमला यांनी नाव नोंदवलं होतं लग्नासाठी, डिवोर्स झाला आहे म्हणून. आणि जेव्हा ती लेडीज माझ्या संग काल बोलली तेव्हा ती पण मला म्हणली, तिने पूर्ण चॅटिंग केलेली आहे, मी चॅटिंग आपल्या स्क्रीनवर लावती थोड्यानी. तर ती त्याच्यामध्ये म्हणली की तुझा नवरा फ्रॉड आहे, मला लग्नाचं आमिष दाखवलं, माझ्या संग वर्षभर बोलला आणि मला व्हिडिओ कॉल करायचा, मी नर्स आहे, मला रात्रीचा कधी व्हिडिओ कॉल करायचा, की तू व्यवस्थित समजून घे ना, कारण आता माझी बायको पण पाच वर्षापूर्वी मेलेली आहे, माझी बायको साबळेवाडी येथे ॲक्सिडेंट झाला, म्हणजे माझा ॲक्सिडेंट झाला, माझी मुलं माझी बहीण सांभाळती आहे आणि मी ॲक्सिडेंटमध्ये चक्काचूर झाले. आणि अजून सांगितलं की मी यायच्या अगोदर हिच्या घरच्यांनी अंत्यविधी केला, म्हणजे मी जिवंत असताना माझा अंत्यविधी पण या माणसाने करून टाकला. तेव्हा ती लेडीज माझ्या संग बोलत होती काल, म्हणली ताई कोर्टामध्ये गरज पडली तर मला बोलव. मी म्हणले ठीक आहे, कोर्टात तर मला गरज पडणार नाही, कारण माझ्याकडे प्रूफच एवढे की कोर्टच त्याच्यावर न्याय देईल मला. तर तो पण विषय झाला. पण रांजणगावच्या मुलींनी पण मला फोन केला, तिची पण मी तुम्हाला स्क्रीन रेकॉर्ड ऐकवीन, नाही तर मग स्क्रीनवर तिची चॅटिंग दाखवून देईन. त्याच्यामध्ये पण ती पण तेच मला म्हणली की ताई की माझा डिवोर्स झालेला आहे आणि तुमच्या नवऱ्याने मला पण सांगितलं होतं की आपण लग्न करू असं जसे मला पण दोन ते तीन वेळा रांजणगावला भेटायला आले ते. आणि नंतर पण माझी मनस्थिती नव्हती लग्न करण्याची लगेच, म्हणून मी त्यांना म्हणलं तर थोडा वेळ द्या मला. ते ते म्हणले ठीक आहे आपण मग वेळ घेऊया, असं तुमच्या नवऱ्याने मला सांगितलं होतं. हे झालं सोशल मीडियावर दोन जणांनी संगत. आणि एक आपण एक स्क्रीनवर मस्त एक छान फोटो लावते माझ्या घरातला, माझ्या नवऱ्याचा आणि त्या बाईचा. मी आता ह्या दोन वर्ष दोन वर्ष होईन आषाढी एकादशीला मी घरात बाई पकडली होती, ती पण विश्रांतवाडीची होती. त्यांना मी जेव्हा मला सांगितलं की बाबा घरात बाई आणलेली, एक महिना झाले लग्न बिग्न ती सोबत असती, तेव्हा मी सकाळ सकाळ घरात गेले होते. त्या दोघांनी मला घरात ओढून एवढं परत मला घरात हाणलं. माझ्या मुलाला पण अवघड जागी सेंटरला लाथ हाणली, तेव्हा पण माझा मुलगा आजारी पडला होता. तेव्हा पण त्या बाईंनी आणि त्या माणसाने आम्हा दोघांना पण हाणलं होतं. आणि परत मग आम्ही चौ चाकण चौकी पोलीस स्टेशनला गेलो, तिथे यांच्यावर गुन्हा दाखल झाला, प्लस माझं मेडिकल करण्यात आलं आणि तिचं पण मेडिकल करण्यात आलं. तर तिला ऑलरेडी प्रॉब्लेम आला होता आणि माझा नवरा त्या प डॉक्टरला म्हणतोय की ह्या बाईने मारली, ही माझी बायको आहे. मग ऑलरेडी डॉक्टरांना मी ओळखीत होते, डॉक्टर पण मला ओळखीत होते, कारण माझं तीन वेळा मेडिकल सरकारी हॉस्पिटलमध्ये झालं होतं. तेव्हा डॉक्टर मला म्हणले बरं म्हणले. मग तिचं चेक केलं तर नर्सने चेक केल्यानंतर तिला प्रॉब्लेम आला होता. तर माझा नवरा म्हणला की ही तुम्ही खोटं खोटं देताय, आम्हाला रुबी हॉलला जायचं. डॉक्टर म्हणले बिंदास जा.
तुम्ही तिथं गेलं तर मग मेडिकल कळेल. मग माझं मेडिकल करण्यात आलं, तेव्हा मला खूप मार बसण्यात आला होता. आणि नवरा तिथं पण माझ्या मुलासमोर त्या बाईला आवडीतोय काय, पप्प्या काय घेतोय चाकण पोलीस स्टेशनमध्ये, एवढी त्याची क्रूर हत्या. आणि हा एक बी एस एफ जवान असून बायका पोरांना सुखात नाही ठेवू शकत, याची लायकी काय म्हणावं लागेल. तर आता इथून पुढं मला लई जणांनी कमेंट केले की ताई नको टाकत जाऊ हा संसार वगैरे प्रपंच, मला काय हौस नाही आली, पण मला एका त्याची लायकी दाखवून द्यायची आणि त्याच्या घरच्यांची लायकी दाखवून द्यायची. त्याच्या घरच्यांनी पण त्याच्या भावानी पण मला दोन वेळा मारण्याचा प्रयत्न केला, हात उचलला होता, तेव्हा पण माझा नवरा गप्प बसला होता. एक आता एक किस्सा आठवला की सगळ्यांना मुलं होतात, कोणी वांजुटं राहत नाही आणि काहीतरी कोणी न ठेवण्याचं पण काहीतरी कारण असतं किंवा कोणाची तरी जबाबदारी असते म्हणून कोणी मुलं होऊन देत नाही की आपली मुलं सांभाळायला कोणी नसतं म्हणून. तर असाच एक किस्सा असा घडला की जेव्हा माझ्या जावला मुलगी झाली होती, मला लहान मुलं खूप आवडतात पहिल्यापासूनच, ते जावला मुलगी झाली तर ती रडायला लागली होती, तेव्हा मी तिला घेतलं आणि बाहेर आणायचं घरातून, तर असली माझ्यावर धावून आली राणी दरगुडे, फार मला मारायलाच धावली, तू माझ्या मुलीला हात का लावला. तेव्हा पण माझा नवरा समोर होता सोमनाथ दरगुडे, तरी काय बोलला नाही. मला म्हणला कशाला घेतली, वहिनीची पोरगी किती क्यूट आहे दिसायला. अरे मग तिची क्यूट असू दे, आपण एका घरात राहतोय, तिची मुलगी रडत होती म्हणून मी घ्यायला गेले, तर राणी दरगुडेला माझ्या हात उचलला, माझ्या मुलीला हात लावायचा नाही. ठीक आहे, नाही लावायचा विषय संपला. आणि माझी मुलं काही कोणापेक्षा कमी नाही दिसायला. माझा मुलगा आत्ता कंप्लीट नऊ वर्षाचा आहे. तुम्हाला माझा मुलगा पण दाखव, इकडे जाण्या ती वाटली का इकडे मागू. हा माझा मुलगा आहे. आता हा माझा मुलगा नऊ वर्षाचा झाला आहे, आता तिसरीतून चौथीला जाईल. एवढ्या मुलाला पण बापाचं प्रेम मिळावं नाही. ह्या मुलगा शाळेत आम्ही मिटिंगला गेल्यानंतर नवरा बायको असतात मिटिंगला, तेव्हा माझा मुलगा माझ्याकडे बघत राहतो. काय करणार, त्याला प्रत्येक गोष्टी माहिती आहे आपला बाप काय वागतोय. ह्या पोरापुढे आणि ह्या पोराला मला बांधून ठेवायचं, माझ्यासमोर बाई झोपवायचा, ह्या मुलाच्या डोक्यावर काय परिणाम होणार होता. म्हणजे हा नीच व्यक्ती, याला एवढी अक्कल नको का? आपलं पोरगं वयात आले आणि आपण आपल्या मुलापुढं बाया झोपितोय. प्लस त्यांनी ज्या नगरवाली संघ, दादा इकडे रे, नगरवाली संघ माझ्या मुलाला जेव्हा तो चार वर्षापूर्वी भेटायला आला, तेव्हा तुला त्या नगरवाल्या बाई संघ यांनी काय बोलायला लावलं होतं फोनवर?
हा. बोले इकडे या, आपण दोघं मज्जा करून तुला पैसे पण देईन.
अजून काय म्हणली होती?
बोलले ते इक- इकडे ये, तुला आहे ना मम्मीचं सगळं प्रेम देईन.
मग बघा, आज ही छिन्नाल ही रान म्हणावं लागेल वेश्यावाली निलिशा नेटके उर्फ ससाने ही स्वतःच्या मुलांची आई होऊ शकत नाही. ही माझ्या मुलाची आई काय होणार आहे? आज ती तिची एक कार्टी तिकडं सासरी नेऊन ठेवली आणि एक सोबत ठेवतीये आणि दुसऱ्या जेंट्स संग राहतीये. ही तिच्या मुलांवर काय संस्कार देणार आहे? आणि माझ्या मुलाला म्हणते मी तुला मम्मीचं प्रेम देईन. अरे जेवढं मी माझ्या मुलांना प्रेम देऊ शकते ना, तेवढी दुसरी आई कोणतीच मुलांना प्रेम देऊ शकत नाही. हं.
आणि माझ्या मुलासंग बोलण्याचा प्रयत्न करते. तर मी कसं सहन करेन? माझ्या मुलाला तू म्हणत असेल, तुझ्या जाळ्यात माझ्या मुलाला अडकवत असेल, तर मला तुझं घेणं देणं काय? तर हेच मी एक सांगते, मी आज ऑनलाईन सांगते की निलिशा नेटके ससाने, मी तुला भारी पडणार. आज तू माझ्या मुलांना स माझ्या मुलांना बापापासून लांब केलं, आज माझा संसार उद्ध्वस्त केला. आणि सोमनाथ एकनाथ दरगुडे बी एस एफमध्ये कार्यरत आहे, तुला पण मी भारी पडणार. हे माझं ऑन the spot challenge आहे तुला. तू माझे व्हिडिओ बघतो, सगळं करतो, पण तुला मी एकच सांगते, आज तू मला रस्ते बांधले, माझ्या दोन मुलांना रस्ते बांधले. आज तू माझी एवढी बेकार हालत केली आहे की जेणेकरून मी काम पण करू शकत नाही, कुठं जॉबला पण जाऊ शकत नाही, का तर माझ्या मुलीमुळं. माझ्या मुलीला कधीही काही होतं म्हणून मी घर सोडू शकत नाही. पण तुला ओपन चॅलेंज आहे, जेव्हा तू मागच्या वेळेस तुला मुस्कांनी भिकारी केला होता ना, तसंच तुला ही निलिशा नेटके उर्फ ससाने ही पण तुला भिकारी करणार. शेवटीला तू परत माझ्या पायाशी ये येणार. हे तुला ओपन चॅलेंज आहे माझं. तू माझे व्हिडिओ बघ, अन्यथा बघू नको. पण तू लवकरात लवकर माझ्या मुलांना न्याय देत नसेल तर मला इथून पुढं तुझे सगळे रेकॉर्डिंग, तुझे नागडे उघडे फोटो सगळे मला सोशल मीडियावर मांडायला लागणार आहे. आणि सोशल मीडियावर मांडल्यानंतर माझी मुलं आणि मी आम्ही पण जीव गमावणार आहे. हे पण सगळ्यांची जेव्हा आम्ही जीव गमवीन, या आमच्या मरणाला कारणीभूत तू, तुझा भाऊ, तुझी वहिनी, तुझी बहीण आणि ती निलिशा ससाने, निलिशा उर्फ नेटके, तिचा बाप दादासाहेब नेटके, नगरमध्ये राहतात ही सगळी, आणि ही ते तिची बहीण पण. सगळ्यांची मी स्क्रीनवर फोटो, स्क्रीनवर मोबाईल नंबर लावणार आणि मी माझ्या जीवाची आत्महत्या करणार. हे माझा तुला शेवटचा आणि खरा माझ्या मुलांची शपथ घेऊन सांगते मी, मी तुला सोडणार नाही. कारण आज माझ्या लय मुलींचं तू वाटोळं केलं आहे, माझंच नाही केलं. आत्तापर्यंत तू एवढ्या मुलींना फसवलं आहे ना, खूप मुलींना फसवलं आणि ती सगळी मी उभी करते टायमिंगला. त्यामुळं लवकरात लवकर मला न्याय दे. तुला नसलं तुला संसार गोष्टी संपल्या त्याच्या आपल्या दोघांच्या आता मला फक्त न्याय दे तू आणि कोर्टात टायमिंगला हजर राहा. बाकी मला तुझं काहीच म्हणायचं नाही आणि दुसऱ्या मुलींचं वाटोळं करू नको. आणि व्हिडिओ बनवण्याचं एकच कारण आहे की मुलींनी फक्त समक्ष राहा. फक्त मुलींनी कोणत्या फौजी असू द्या, कोणता बी एस एफ असू द्या, कारण ही लोक एवढी नीच आहे, पैशाचा आमिष दाखवून मुलींना फसवतात. मुलींना वाटतं खूप छान आहे. फक्त मुलींनी ह्या गोष्टीला बळी पडू नका आणि काहीच नका. माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या भागात.